संपूर्ण महाराष्ट्रातून तसंच karnataka, andhra pradesh, telangana या भागातून सुद्धा अनेक भाविक विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. drone camera तून ही अलोट गर्दी टिपली आहे lucky gahalwad यांनी. तर London मध्ये सुद्धा आषाढी एकादशीचा असाच मोठा उत्साह पाहायला मिळाला. united kingdom मध्ये प्रथमच भव्य आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे pandharpur ते London अशी paduka yatra काढण्यात आली. सत्तर दिवसांचा प्रवास करून माऊलींच्या पादुका London मध्ये पोहोचल्या. या सोहळ्याला भाविकांनी मोठी गर्दी केली.